अर्नाळा बस डेपोमध्ये साप्ताहिक सुटीच्या वादावरून बस वाहक, मॅनेजर आणि चालकामध्ये वाद विकोपाला जाऊन मारहाणीची घटना घडली. या प्रकरणात मॅनेजरला लोखंडी सळईने मारहाण करण्यात आली. सिद्धेश्वर सूर्यवंशी वयवर्षे 40 असे जखमी झालेल्या मॅनेजरचे नाव असून त्यांच्या पाठीवर लोखंडी सळईचा मार बसला आहे. त्यांना किरकोळ जखमा झाल्या असून नजीकच्या खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार घेतल्यानंतर ते सध्या घरी आहेत. दरम्यान मुनीर तडवी वयवर्षे 37 असे मारहाण करणाऱ्या बस चालकाचे नाव आहे. ही घटना आज मंगळवारी सकाळी 11:30 वाजता घडली. घटनेनंतर अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात चालक मुनीर तडवी विरुद्ध शिवीगाळ आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी भारतीय दंड संहिता कलम 352, 351 आणि 118 अंतर्गत गुन्हा नोंदवून आरोपीला नोटीस बजावली आहे. मात्र अद्याप कोणालाही अटक करण्यात आली नाही. पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.